श्रोते हो नमस्कार. मी Chandrakant Page, Mission Online Counselling चा chief counsellor. स्वगत या माझ्या विचारमंथनामध्ये आपलं सहर्ष स्वागत. आजचा विषय आहे स्वतःवर प्रेम करा आणि मस्त फिट रहा. आव्वाच्या सव्वा वजन वाढलेल्या कुणाही व्यक्तीला अरे किती जाड झालायस किंवा किती जाड झाली आहेस असं म्हणून बघा, क्षणाचाही विलंब न लावता ती व्यक्ती म्हणेल, उलट आत्ता गेल्या दोन तीन महिन्यात कितीतरी बारीक झालोय किंवा कितीतरी बारीक झाली आहे. मला स्वतःला व्यवस्थित मेंटेन करता आलं नाही त्यामुळे माझं वजन वाढलंय असं आपणहून सांगणारं कोणी भेटणं फारच अवघड. सर्वसामान्य माणसांच्या बाबतीत असं झालं तर फारसं काही वाटत नाही, पण एक काळ गाजवलेले खेळाडू, अभिनेते, मॉडेल्स, बॉडी बिल्डर्स यांच्या बाबतीत जेव्हा असं घडतं तेव्हा मात्र खरोखरच वाईट वाटतं. हां, कोणत्या तरी आजारपणामुळं, अपघातामुळं असं झालं असेल तर तेही एक वेळ ठीक आहे, पण जो माणूस स्वतःला कसं मेंटेन करायचं हे जाणतो तो आजार, अपघात किंवा अन्य कोणत्याही विपरीत परिस्थितीत स्वतःला व्यवस्थित मेंटेन करतो. जगातल्या सर्व वाईट गोष्टी आपल्याच वाट्याला आल्यासारखं वागत, इतरांना आणि पर्यायानं परिस्थितीला दोष देत मानसिक ताणाची, कामाच्या जबाबदाऱ्यांची, नैराश्याची कारणं सांगत कुणी स्वतःच्या तब्येतीकडे जेव्हा दुर्लक्ष करत असतं तेव्हा मला ते फार विचित्र वाटतं. कारण व्यायाम हा मानसिक ताण आणि नैराश्य घालवण्यासाठीचा उत्तम उपाय आहे. शरीराच्या हालचाली कमी झाल्यात हे वजन वाढण्यामागचं प्रमुख कारण आहे, हे नाकारताच येत नाही. शारीरिक कष्ट कमी आणि खाणं वेडं वाकडं, झोपणं उशिरा, उठणं उशिरा, काय होईल मग? प्रत्येक माणसाचा जन्म आनंदानं आयुष्य व्यतीत करण्यासाठीच झालाय की नाही? मग परिस्थितीला दोष देऊन काय उपयोग आहे? कारण कोणतीही परिस्थिती कायमस्वरूपी नाहीच आहे. आनंदी राहण्यासाठी पहिली गोष्ट आवश्यक आहे ती म्हणजे स्वतःवर प्रेम करणं. जेव्हा माणसाचं स्वतःवर प्रेम करणं थांबतं तेव्हाच त्याचं शरीर वेडंवाकडं सुटायला सुरुवात होते. बघा पडताळून.